ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाड येथे घडलेल्या घटनेबाबत त्वरित व कठोर कारवाई करा, सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसीलदारांना दिलं निवेदन. शिरोळ तालुक्यातील कनवाड येथे घडलेल्या अमानुष घटनेत कट्टरपंथी समाजकंटकांनी अक्षय कोळी याच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला करून त्यांच्या घरची तोडफोड केली.
या घटनेच्या निषेधार्थ आणि पीडित अक्षय कोळी व त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी सकल हिंदू समाज उभा आहे. या पार्श्वभूमीवर आज शिरोळ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून छत्रपती संभाजी चौक, जय भवानी चौक या मार्गे तहसील कार्यालयापर्यंत जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. अशा प्रकारचा अन्याय कदापिही हिंदू बांधव आम्ही सहन करणार नाही आणि पीडित अक्षय कोळी आणि त्यांच्या कुटुंबियांची जबाबदारी पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. पाहूया काय म्हणतात ते.
आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील कनवाड या गावामध्ये जे आज अक्षयजी कोळी यांच्यावरती जो हल्ला काही एक जमावाने, विशिष्ट जमाव जिहादी लोकांचा त्या ठिकाणी करण्यात आला, त्या निषेधार्थ आज या ठिकाणी प्रांत कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलेले आहे आणि प्रशासनाला सांगायला सूचित करण्यात आलेलं आहे की अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे हिंदू समाजाचा अन्याय हा कदापि आम्ही सर्व हिंदू बांधव म्हणून, हिंदू कार्यकर्ते म्हणून आम्ही सहन केला. त्यामुळे त्याला संपूर्ण संरक्षणाची जबाबदारी ही प्रशासनाने, इथल्या स्थानिक प्रशासनाने त्याच्यावरती घ्यावी, त्याला संरक्षण द्यावं आणि त्या संपूर्ण झालेले जे काही आरोपी आहेत, घटना जी घडलेली आहे यांच्यावरती अगदी एक लोचट कारवाई ज्याला आपण म्हणू शकतो तशा प्रकारची कारवाई झालेली आहे. त्याच्यावरती मोठी कारवाई होणं अपेक्षित होतं. म्हणजे हिंदू समाजावरती कुठेतरी असा प्राणघातक हल्ला करायचा, त्यात काहीतरी मेसेज द्यायचा, एक उदाहरण सेट करायचं, असा जो काही प्रयत्न जिहादी लोकांकडून करण्यात आलेला आहे ते कदापि या ठिकाणी होणार नाही आणि त्याला वेळप्रसंगी एक चांगल्या प्रकारचं उत्तर देण्याचं काम देखील त्या ठिकाणी हिंदू समाजावतीने केलं जाणार आहे.
अक्षय कोळीला मारहाण होते, घरातील भांडी फोडली जातात, त्याच्या डोक्यात रॉडने मारलं जातं, त्याच्या आईला मारहाण होते. जर यापुढे एखादा जिहादी तरुण आमच्या हिंदू मुलीला घेऊन जाईल तेव्हा आम्ही त्याच्या घरात जाऊन काय करावं, असा संतप्त सवाल हरिभक्त परायण संग्रामबापू भंडारे यांनी उपस्थित केला. पाहूया काय म्हणतात ते.
गावातील शिरोळा तालुक्यातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील अक्षय भाऊ कोळी घटना अजूनही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली नाही आहे आणि ती पोचली पाहिजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कनवाड गावामध्ये एक मुस्लिम तरुणी हिंदू तरुणासोबत बाहेर गावी जाऊन ती विवाहित झाली. मुलीचंही वय पूर्ण आहे, मुलाचंही वय, बाहेर जाऊन विवाह केला किंवा काय असेल ते आम्हाला माहीत नाही. त्या हिंदू तरुणाचा अक्षय कोळी हा फक्त मित्र आहे.
जिगरी मित्र पण नाहीये, संपर्कातला एक मित्र आहे. तर त्यांची मुस्लिम मुलगी हिंदू तरुणाबरोबर गेली निघून, म्हणून त्या हिंदू तरुणाचा मित्र अक्षय कोळी आहे आणि त्याच्या घरामध्ये 30 ते 40 मुस्लिम धर्मीय पोरं शिरताय, त्याच्या डोक्यात रॉडनं वार करताय, त्याला 12 ते 15 टाके पडताय, त्याच्या आईला मारहाण होते, त्याच्या घरातले भांडे फोडले जात आहे, घरामध्ये दरोडा टाकला जातोय, चौकात नेऊन अक्षय कोळीला मारलं जातंय. त्याने त्यांची बहीण नेलेली नाहीये, तो ह्या घटनेशी त्याचा काही संबंध नाही, तरी सुद्धा हाताला जो लागलाय, जो मुलीला घेऊन गेलाय तो तर तिसराच आहे कोणतरी, तो फक्त हिंदू आहे धर्मानं, हा त्याचा मित्र आहे, याचा त्यात काही संबंध नाही, तर याच्यावर असा हल्ला होतोय. मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील हिंदू बांधवांना विचारायचं आहे, जेव्हा आमच्या एखाद्या हिंदूची भगिनी हे जिहादी लोक घेऊन जातात तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रारी करतो, कायद्याचे निर्णय येण्याची वाट पाहतो, आम्ही कायद्याच्या मार्गाने जातो. मग आमच्या हिंदू बांधवांनी जेव्हा आता महाराष्ट्रातल्या एखाद्या गावात अशी घटना घडेल, आमच्या हिंदू तरुणीला एखादा जिहादी पोरगा लव जिहादच्या जाळ्यात फसवून घेऊन जाईल, पळवून नेईल, त्याच्यावर अत्याचार करेल, अन्याय करेल, तेव्हा आम्ही त्याच्या घरात जाऊन काय करायचं? हा माझा तमाम महाराष्ट्रातल्या हिंदूंनाही प्रश्न आहे आणि मुस्लिमांनाही प्रश्न आहे. मग आम्ही महात्मा गांधी व्हायचं का लॉरेन्स बिश्नोई व्हायचं हे पुन्हा म्हणावंच लागणार आहे. काय करणार, त्याला पर्याय काय? आज ज्या पोरांनी याच्यावर हल्ला केलाय, दुर्दैव असे की 3 दिवसात त्यांचा जामीन झालाय. ज्यांनी दरोडा टाकलाय, घर फोडलंय, आया बहिणींवर हात टाकलाय, या पोराला हाफ मर्डर सारखा गुन्हा येतो, डोक्यात रॉड आहे, 3 दिवसात जर जामीन होत असेल तर काय करायचं आम्ही हिंदू बांधवांनी? मग मला प्रश्न विचारावाच लागेल, तुम्हाला लॉरेन्स बिश्नोई व्हायचंय का महात्मा गांधी व्हायचं? सरळ आहे. माझे तमाम हिंदू बांधवांना विनंती आहे, पुढच्या काळात जर आपली एखादी हिंदू भगिनी एखादा जिहादी घेऊन जात असेल तर मग तुम्ही पण ठरवा काय करायचं ते. जय श्रीराम.
याचे निवेदन तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना देण्यात आलं. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शिरोळ तालुका अध्यक्ष महेश देवताळे, आमदार संग्राम जगताप, हरिभक्त परायण संग्रामबापू भंडारे यांच्यासह शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान व सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.